नमस्कार मैत्रिणींनो, तर एक छोटासा व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी की काल आपले बरेचसे मेहंदीचे पार्सल गेलेले आहेत. ज्यांच्यापर्यंत मेहंदीचे पार्सल गेलेले आहेत त्यांनी पहिल्यांदा इथे हर्बल मेहंदी असं लिहिलं आहे का चेक करा, कारण एक मिस्टेक अशी एका कस्टमरची फक्त झालेली आहे की हर्बल मेहंदीच्या ऐवजी त्यांच्याकडे व्हॅक्स पावडर गेलेली आहे, कारण दोन्हीचेही पॅकेजिंग अगदी सेम आहे, त्यामुळं घाई गडबडीमुळे होऊ शकतं. कारण कालच पाठवलेत, आज कुणीही अजून लावलेलं नसेल. प्रत्येकानं चेक करा की आपल्याकडं मेहंदी आली आहे का व्हॅक्स पावडर. आता मी तुम्हाला व्हॅक्स पावडरचा यूज काय आहे तेही इथं सांगते, तेही पाकिट तुम्ही ठेवून घेऊ शकता. व्हॅक्स पावडर हे आपले इथे अप्पर लिप्सवर केस असतात किंवा इथं गालांवर, फेसवर, हातावर जे केस असतात ते काढण्यासाठी ही व्हॅक्स पावडर आहे. आणि मेहंदी ही आपल्या डोक्याच्या केसाचे म्हणजे केस काळे, ब्राऊन किंवा बरगंडी करण्यासाठीचे आहे. त्यामुळं व्हॅक्स पावडर आली असेल तर ती चुकूनही मेहंदी म्हणून लावू नका. पुन्हा एकदा जवळून दाखवते तुम्हाला, ही आहे व्हॅक्स पावडर आणि आहे ही मेहंदी पावडर. तर ते कृपया सगळ्यांनी चेक करा. आणि ही चूक आहे माझ्याकडून, म्हणजे चुकून न कळत झालेली गोष्ट आहे, त्यामुळं प्लीज समजून घ्या आणि त्या त्याप्रमाणे तुम्ही चेक करा. श्री स्वामी समर्थ.